दशावतार बघण्याची फारशी संधी मिळत नव्हती. आपल्या समाजामध्ये किंवा अ, आपल्या कल्चरमध्ये आपले जे जुने अ, पुरोगामी विचार आहेत, ते विचार आपल्या या कलेला तितकीशी चालना देत नाही. हे जेवढं स्टेजवर किंवा रंगमंचावर दिसायला लोभसवाणं दिसतं तितकं सोपं नाही आहे. कुठे मी थांबायचं आहे, कुठे तू सुरू करायचं आहे किंवा तू कुठे थांबायचं आणि मी कुठे सुरू करायचं हे माहीतच नसतं कुठल्या कलाकाराला. एक नव्यानं प्रदर्शित झालेला दशावतार सिनेमा, दशावतार चित्रपट जो माझ्या लोककलेवर आधारित आहे.
बरोबर.
त्या दशावतार चित्रपटामध्ये सुद्धा मी भूमिका केली आहे.
बरं.
ना तुमच्या हातात स्क्रिप्ट असते, ना तुम्हाला कोण गाईड करणारा असतो, ना कुठे मागे प्रॉम्प्टिंग म्हणतात ना ते, म्हणजे मागनं डायलॉग वगैरे सांगतात आणि मग तुम्ही ते पडद्यामागे डायलॉग सांगता.
बरं, बरं, बरं.
तसं काही नसतं. दशावतार कलेमध्ये आता कसं आहे, कालाय तस्मै नमः हे जे एक ब्रीद वाक्य आहे, म्हणजे काळानुरूप आपण बदललं पाहिजे. पण काळानुरूप आपण कितीही जरी बदललो तरी आपली परंपरा आपल्याला विसरायची नाही.